नमस्कार मित्रांनो, या सेशनमध्ये आपल्याला दिल्ली सल्तनतचा भाग 2 बघायचा आहे. मुख्यतः आपण ह्याच्यामध्ये खिलजी घराणं यांच्याविषयी माहिती बघणार आहे. हा बेसिकली तुम्हाला एक दगड किंवा दगडासारखा स्ट्रक्चर दिसतोय, तो अलाई मिनार, ठीक आहे. अलाई मिनार बांधण्याचा प्रयत्न अलाउद्दीन खिलजीनं केला होता. जसा कुतुब मिनार आहे, त्याला वाटलं आपल्याही नावावर काहीतरी असावं म्हणून त्यानं अलाई मिनार बांधला, पण तो याच्यापेक्षा काही वेगळं बांधू शकला नाही, कारण त्यांच्याकडे तितके स्किल सेट नव्हते म्हणून असं ओबडधोबड कसंही त्यानं उभं केलं. नंतर त्याला लक्षात आलं की हे उगाच वाया जाणार आहे म्हणून इतकं बनवून त्यानं सोडून दिलं. हे खूप मोठं आहे, म्हणजे एक 15-20 फूट असं हाईट याचं, 10-15 फूटच्या वर ह्याचं हाईट आहे आणि तितकं त्यानं बांधलेलं होतं. ठीक आहे, तर हे अलाउद्दीन खिलजीचं कॉन्ट्रीब्युशन. आता पहिले जे आपल्याला बघायचं आहे ते आहे खिलजी घराणं. याच्या अगोदर आपण 5 शासक बघितलेत, ऐबक ते बलबन, ठीक आहे, असे 5 शासक आपण ऐबक ते बलबनच्या मधले बघितले. हा जो जलालुद्दीन खिलजी आहे तो 6वा शासक आपण या सिरीजमध्ये बघत आहोत. ठीक आहे, तर जलालुद्दीन खिलजी हा खिलजी घराण्याचा संस्थापक होता. त्याचं मूळ नाव मलिक फिरोज असं होतं. ठीक आहे, राज्यारोहणानंतर त्यानं आपलं नाव बदललं आणि जलालुद्दीन खिलजी असं ठेवलं. ठीक आहे, भारतीय परंपरा काही प्रमाणात त्यांना फॉलो केल्याचं आपल्याला दिसतं. ठीक आहे, त्याचा मूळ हा तुर्की वंशाचा होता, पण बरेच वर्ष ते अफगाण प्रदेशात राहत असल्यामुळे त्याला अफगाण समजलं जात होतं. ठीक आहे, तो बलबनच्या काळात बलबनचा अंगरक्षक होता. ठीक आहे, नंतर कैकुवतच्या काळामध्ये त्याला सेनाप्रमुख किंवा आरिज ए मुमालिक असं म्हटलं गेलं. काय? आरिज ए मुमालिक. ठीक आहे, तर या खिलजींच्या काळात इतकं जे दिसतंय तुम्हाला बघा, ठीक आहे, हे जे होतं ते ह्या खिलजींचं राज्य होतं, जितकं ग्रीनमध्ये तुम्हाला हे वरचं दिसत आहे. ठीक आहे, हे खिलजींचं राज्य होतं, 1290 ते 1320 हा त्यांचा काळ आहे. ठीक आहे, मग या काळामध्ये आता खिलजी जो होता, जलालुद्दीन खिलजी जो होता, त्यांना काही वेगळे धोरण अवलंबले. जसं की त्याचं असं म्हणणं होतं की बहुसंख्य प्रजा ही हिंदू असल्यामुळे भारतामध्ये इस्लामी धोरण लादणं हे योग्य नाही आणि ते जर लादलं तर आपली सत्ता टिकणार नाही, कारण एक वेळेस लोक राज्य परकीयांचं काही काळासाठी मान्य करतात, परंतु धर्म परकीयांसाठी मानत नाहीत आणि भारतीय लोक हे सनातनी आहेत. म्हणजे काय की त्यांचा जो मूळ धर्म आहे, मग तो कुठलाही असू द्या, जैन असू द्यात, हिंदू असू द्यात, बौद्ध असू द्यात, काही असू द्यात, ते त्यांचा मूळ धर्म हा मुळात विकसित आहे धार्मिकदृष्ट्या, तत्वज्ञानाच्या दृष्टीनं, त्याच्यामुळे ते दुय्यम इतर धर्म काही स्वीकारणार नाही आहेत किंवा इतरांचा धर्म ते काही स्वीकारणार नाही आहेत. ठीक आहे, कोणालाही आपला धर्म प्रिय असतो, कोणी असो मग तो, ठीक आहे, प्रत्येकाला आपला धर्म प्रिय असतो, त्यामुळे इथं काही धर्माच्या बाबतीत आपण लुडबुड करायची नाही असं त्याचं एक मत होतं. त्याच्यामुळे त्यांना इस्लामी धोरण लागू नये असं मानणारा तो पहिला मुस्लिम शासक होता असं म्हणता येईल. बाकीचे वरचे जे 5 बघितले त्यांनी सतत धर्म भारतावर लादण्याचा आणि त्याच्या प्रचाराचा प्रयत्न इथं केला. त्याच्यामुळेच त्यांना धार्मिक हस्तक्षेप उलेमांचा भारतीय कारभारामध्ये, राज्य कारभारामध्ये होऊ दिला नाही. आता हे जे जलालुद्दीन खिलजीची सत्ता आलेली आहे, ठीक आहे, या सत्ता स्थापनेच्या प्रक्रियेला खिलजी क्रांती असं म्हटलं जातं. ठीक आहे, हे खूप थोडं ताणून खिचून म्हटल्यासारखं आहे. ठीक आहे, खिलजी क्रांती वगैरे, पण आता पुस्तकांमध्ये दिलेलं आहे आणि ते आपल्याला फॉलो करावंच लागतं. ठीक आहे, तर आता जर हे मेन्सचा, समजा हे मेन्सचा एक 5 किंवा 10 मार्काचा प्रश्न असेल ना, तर हे ह्याच्यावर प्रश्न येतो बरं का. ठीक आहे, जर प्राचीन मध्ययुगीन तुम्हाला सिलेबसमध्ये असेल आणि ऑप्शनलमध्ये असेल तर 100% येणार आहे. ठीक आहे, तर GSच्या सिलेबसमध्ये आता त्यांनी प्राचीन मध्ययुगीन काही प्रमाणात टाकलेलं आहे, सो येऊ शकतो एखादा प्रश्न. मग ही जी खिलजी सत्ता स्थापनेची प्रक्रिया आहे याला खिलजी क्रांती का म्हटलं जातं? त्याचं पहिलं कारण होतं की खिलजी हे कोणतेही राजपरिवाराचे नसते, ते मुळात गुलाम होते. बख्तियार खिलजी आठवतो, नालंदा विद्यापीठ नष्ट केलं, घोरीचा गुलाम. तर तेच त्याच प्रकारचे खिलजी होते, म्हणजे हे कुठल्याही राजपरिवाराचे नव्हते. त्याच्यामुळं राजपदावर ह्यांचं काही वंश परंपरागत हक्क नव्हतं. ठीक आहे, वंश परंपरागत हक्क यांचं नव्हतं. दुसरं की खिलजी सत्तेवर आल्यामुळे राजपदावर तुर्की वंशाचं जे वर्चस्व होतं, मग ते गुलाम असेल की कोणी असेल, तुर्की लोकांचं महत्त्व इथं होतं, त्यांचं वर्चस्व होतं, ते वर्चस्व सुद्धा आता संपुष्टात आलं. त्याच्यानंतर खिलजी सत्ता स्थापना हे मुख्यतः भारतीय मुस्लिम, आता ह्या काळात मुस्लिम भारतामध्ये खूप मर्यादित होते आणि नवीन नवीनच होते. ठीक आहे, तर भारतामध्ये जे कन्वर्ट, फोर्सफुल कन्वर्ट जे होते ते सुद्धा मुस्लिमांना काही ठिकाणी महत्त्वाची पदं मिळाली. तर यांचं, भारतीय मुस्लिमांचं तुर्की मुस्लिम शासकांच्या विरुद्धचं बंड होतं की सगळं तुम्हालाच भेटतंय, महत्त्व तुम्हालाच आहे, आम्हाला काहीच नाहीये. ठीक आहे, त्याच्यामुळे भारतामध्ये या मुस्लिम शासकांनी गझनी किंवा घौर यांना सत्ता केंद्र म्हणून तुर्कींनी राज्य केलं. मात्र आता काय झालं, भारतीयांचं महत्त्व वाढलं आणि खिलजी जे होते यांच्या आधी सर्व सत्तापदं हे फक्त तुर्की वंशाच्या सरदारांना दिली जात होती. नंतर हळूहळू हे बलबनच्या काळामध्ये ही पद्धतशीरपणे त्यांना फॉलो केलं. नंतरच्या काळामध्ये मात्र त्यांनी सर्वांना वंशभेद पाळले नाही. ठीक आहे, ऑब्व्हियसली धर्मभेद पाळले, म्हणजे भारतीय हिंदूंना वगैरे किंवा इतरांना पदं दिली नाहीत, सगळे मुस्लिमांना दिले, पण ॲटलिस्ट भारतीय मुस्लिम, अफगाण वगैरे सगळ्यांना देण्याचं काम यानं केलेलं होतं. ठीक आहे, आता दुसरा महत्त्वाचा जो म्हणजे शासक या काळात बघायचा आहे तो आहे अलाउद्दीन खिलजी. आपल्या पूर्व परीक्षेच्या दृष्टिकोनात हा सिग्निफिकंट आहे. ठीक आहे, प्रीसाठी सिग्निफिकंट आहे.
मेन्सच्या सिलेबसमध्ये तर त्यांनी काही ठिकाणी मेन्शन केलेलं आहे, ठीक आहे, म्हणजे कल्चर ऑफ इंडिया वगैरे, इंडियन आस्पेक्ट्स वगैरे, ठीक आहे, पण कुठेतरी एखाद्या शब्दाच्या आधारावर सुद्धा याच्यावर प्रश्न ते विचारू शकतात. ठीक आहे, UPSCमध्ये असं होतं, इथे सुद्धा होऊ शकतं. मग हा जो होता तो जलालुद्दीनचा पुतण्या होता, ठीक आहे, आणि जलालुद्दीनचा खून त्याला केला आणि तो सत्तेवर आला. त्याला सिकंदर सैनी किंवा दुसरा सिकंदर असं सुद्धा म्हटलं जायचं होतं आणि त्याला अल गुरशस्प असं सुद्धा म्हटलं गेलं. काय? अल गुरश्य, ठीक आहे, अल गुरशस्य असंही म्हणा, ठीक आहे. त्याने प्रशासनात उलेमांच्या हस्तक्षेपाला पूर्णपणे बंदी घातली. ठीक आहे, त्याचं म्हणणं होतं की राज्यकारभार आणि धर्म ह्या गोष्टी वेगळ्या आहेत, उलेमांचा राज्यकारभाराशी काही संबंध नाही, जिथे धर्माचा असेल फक्त तिथेच त्यांनी बोलावं. तर ह्याच्यावर पण प्रश्न आलेला आहे की कोणकोणत्या शासकांनी उलेमांच्या राज्यकारभारातील हस्तक्षेपाला बंदी घातली, अशा सेन्समध्ये प्रश्न ऑलरेडी इथं आलेला आहे. ठीक आहे, त्याने गुजरातवर हल्ला केला आणि गुजरात जिंकून घेतलं. या मोहिमेदरम्यान त्यानं मलिक कफूर, ठीक आहे, या मलिक कफूरला त्यानं विकत घेतलं होतं. अलाउद्दीननं गुजरातचे शासक, ठीक आहे, त्याला ज्याला हरवलं होतं त्याची विधवा कमलादेवी हिच्याबरोबर जबरदस्तीनं त्यानं लग्न केलं होतं. त्या काळात काय होतं की जोहर करायचे, ठीक आहे, ते पृथ्वीराज पिक्चरमध्ये तुम्हाला दाखवलं बाबा, जोहर ती लोकं करतात, ठीक आहे, म्हणजे परकीय मुस्लिम शासकांच्या हातात पडलं तर ते एकतर बलात्कार करणार, ठीक आहे, ते अजमेरच्या बाबतीत ती एक प्रसिद्ध आहे की पृथ्वीराज चौहानची जी पत्नी होती संयोगिता, हिला त्या कोणता तरी सुफी संत होता असं म्हटलं जातं की त्याने असं सरदारांमध्ये फेकून दिलं होतं, हिला काय करायचं तुम्ही करा, ठीक आहे, आणि त्याच्या संदर्भात काहीतरी ती कॉन्ट्रोवर्सी आहे, ठीक आहे. तर महिला काय करायच्या की विशेषतः राजपरिवारातल्या की कोणाच्या हातात पडण्यापेक्षा स्वतः आग लावून त्याच्यामध्ये उडी मारायच्या आणि जोहर करायच्या, स्वतः आत्मदहन करून घ्यायच्या. तर आत्मदहन करण्यास शक्य झालं नाही, ठीक आहे, म्हणजे त्याच्या अगोदरच पकडलं किंवा असं काही झालं तर जबरदस्तीनं अशा पद्धतीनं विवाह त्याच्याबरोबर लावला जायचा. बरं, मग यानं गुजरात विजयाच्या प्रत्यर्थ त्यानं कुतुब मिनारसारखा हा अलाई मिनार बांधण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला आपण जो फोटो बघितला बघा, हा अलाई मिनार बांधण्याचा प्रयत्न केला, मात्र ते स्वप्न काही पूर्ण होऊ शकलं नाही. मलिक कफूर जो होता तो मूळचा हिंदू गुजराती होता, ठीक आहे, हिंदू गुजराती होता आणि त्याचं नाव चंद्राम असं होतं. नुसरत खां या सरदाराने त्याला 1000 दिनारला विकत घेतलं होतं. किती? 1000 दिनार, आणि त्याच्यामुळे त्याला 1000 दिनारी सरदार किंवा 1000 दिनारी असंही म्हटलं जायचं. ठीक आहे, म्हणजे 1000 दिनार ही प्रचंड मोठी रक्कम होती त्या काळात. ठीक आहे, तर त्याला 1000 दिनारला विकत घेतलं आणि अलाउद्दीन खिलजीला गिफ्ट केलं. अलाउद्दीन खिलजीच्या दक्षिणेतील मोहिमांचं नेतृत्व या मलिक काफूर यानंच केलेलं होतं. ठीक आहे. दक्षिणेत त्याने देवगिरीचे यादव या कफूरनं, वारंगळचे काकतीय यांना त्याने हरवलं होतं. ही कामगिरी या कफूरनं अलाउद्दीन खिलजीसाठी केलेली होती. यावेळी काकतीय शासक रुद्रप्रताप देव यानं मलिक काफूरला गोलकोंडा खाणीतून मिळालेला कोहिनूर हिरा, इथे बघा कोहिनूर हिरा हा ब्रिटनच्या राणीचा तो हे, ठीक आहे, मुकुट आहे. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये हा कोहिनूर आणि हा अर्धाच भाग आहे आणि अर्धा म्युझियममध्ये ठेवलेला आहे. तर कोहिनूर हा हिरा त्याला दिला आणि दक्षिणेवर स्वारी करणारा अलाउद्दीन हा पहिला मुस्लिम शासक होता. याच्या अगोदर कुठलाही मुस्लिम शासक दक्षिणेपर्यंत पोहोचला नव्हता. नर्मदेच्या उत्तरेकडचे पर्यंतच्या एरियापर्यंतच ते मर्यादित होते. ठीक आहे. आता देवगिरीनंतर अलाउद्दीन खिलजीने इतर ठिकाणी सुद्धा मोहिमा केल्या. त्या कुठे केल्या बघा, मोहीम वारंगळमध्ये केली 1309, तिथं काकतीय घराणा होतं, शासक होता प्रताप रुद्रदेव, इथं कोहिनूर मिळालं. द्वार समुद्र म्हणजे कर्नाटकचा एरिया 1310, होयसळ घराणं इथं होतं, वीर बल्लाळ तिसरा याच्या काळात ते केलं. मदुराई इथपर्यंत तो गेला 1311मध्ये, पांड्य राज्य होतं आणि वीर पांड्या हा त्या काळाचा शासक होता. तर दक्षिणेमध्ये ह्या मोहिमा त्यानं सतत केलेल्या होत्या, परंतु तो काही कंट्रोल दक्षिणेला खूप जास्त करू शकला नाही, एक्सेप्ट यादवांचा प्रदेश आणि वारंगळांचा प्रदेश. ह्याच्या ज्या सगळ्या दक्षिण मोहिमा होत्या त्याचं नेतृत्व ह्या मलिक कफूरनंच केलेलं होतं. ठीक आहे. आणि दक्षिण नेतृत्वामध्ये त्याच्या नेतृत्वावर जे विजय झालं त्याच्याबद्दल त्याला मलिक नायाब असं म्हटलं गेलं. ठीक आहे. या काळात अलाउद्दीन खिलजीनं मेवाडची राजधानी चित्तोड वर हल्ला केला होता. ठीक आहे, मेवाडची राजधानी चित्तोडवर हल्ला केला, त्यावेळेस त्याला शासक रतन सिंगला त्यानं हरवलं. ठीक आहे. आता खरं तर भारतीय शासक हा रतन सिंह हरला नसता, पण अगेन सेम आपली भारतीय लोकांची पुराणी बिमारी, काही लोकांनी गद्दारी केली, त्याला मार्ग दाखवला काही पैशांसाठी किंवा काही राग लोभापोटी, आणि या रतन सिंहला त्यानं हरवलं. यावेळेस पद्मिनी हिने <coughs> जोहर केला होता, म्हणजे अग्निकुंडात आत्मदहन तिनं केला होता. याच्या दरबारातल्या शेरशाह सुरी एक राजा होता पुढच्या काळामध्ये, ह्या अलाउद्दीन खिलजीनंतर जवळपास 200 वर्षानंतर 1530 ते 1546 वगैरे त्याचा काळ होता. ठीक आहे. तर या शेरशाह सुरीनं सॉरी 1540 ते 1555 असा काळ आहे त्याचा. ठीक आहे, म्हणजे हुमायून आणि अकबरच्या मधला काळ. ठीक आहे. त्याच्या दरबारातला मलिक मोहम्मद जयासी याने पद्मावत हे पुस्तक त्यानं लिहिलं होतं. ठीक आहे, आणि त्याच्या जोहरची माहिती दिलेली आहे. आता नेमकं जे आता काही काळापूर्वी पद्मावत हा पिक्चर आला होता त्याच्यामुळे दाखवलं की अलाउद्दीन खिलजी समोर ती राणी डान्स करते, म्हणजे हे बॉलिवूडनं हे जाणून बुजून डिस्टॉर्शन ऑफ the history केलेलं आहे. ठीक आहे. आणि इथे बघा ही जोहर करताना राणी पद्मिनी आपल्याला दिसते, प्रचंड ही सुंदर होती. ठीक आहे. सेम ते आता पृथ्वीराज पिक्चर आला अक्षय कुमारचा, त्याच्यामध्ये पण त्यांनी दाखवलंय की पृथ्वीराज आणि राज त्याचा चंद वरदाई यांचं पार्थिव शरीर ते घेऊन जातात. तसं झालेलं नाही आहे. त्या घोरीच्या कबरीच्या बाहेर पृथ्वीराज चौहानला गाडण्यात आलं होतं, लोक त्याला लाथ मारून मग आत त्याच्या मकबऱ्यामध्ये जात होते 500 वर्ष. ठीक आहे, तर हे मुद्दामून बॉलिवूडमध्ये अशा चुकीच्या पद्धतीने हे दाखवलेलं आहे. ठीक आहे, आता हा अलाउद्दीन खिलजी जो होता त्याच्या काळामध्ये प्रशासकीय बाबतीत विशिष्ट काही घटना घडलेल्या आहेत. जसं की जमिनीचं मोजमाप करून कर लावणारा तो पहिला मुस्लिम शासक होता. ठीक आहे, याच्या अगोदर सगळं असंच हे एक मोगमपणे चालू होतं. याच्या काळामध्ये त्यानं दिवाने मुस्कतराज किंवा मुस्तकराज ह्या नवीन विभागाची स्थापना केली होती, ज्याचं काम होतं महसूल गोळा करणे. ठीक आहे, गैरमुस्लिमांवर खराज हा कर तो वसूल करत होता. ठीक आहे, तसंच खूम हा कर नाहीये खरं तर, खूम म्हणजे युद्धात लुटीमध्ये हिस्सा. ठीक आहे, हा कर नाहीये पण आपण त्याला म्हणू शकतो. ठीक आहे, त्या अंतर्गत लुटीचा 4/5 म्हणजे 80% भाग हा सुलतानला जाईल. ठीक आहे, आणि 20% भाग हा लूट करणाऱ्या सैनिकाला जाईल. ठीक आहे, 20% भाग हा सैनिकाला जाईल. आता या काळामध्ये त्यानं अशी व्यवस्था केली की घरांवर घराई आणि कुरण जे प्राणी आपण ज्याला चरायला नेतो ते प्राण्यांवर चराई असे दोन कर लावले. प्रत्येक बाबतीतनं पैसा यानं वसूल केला होता. आता याचं कारण काय होतं, याला एक माहीत होतं की आपल्याकडं कमी पैसे आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला मोठं सैन्य जर ठेवायचं असेल, ठीक आहे, तर काहीतरी व्यवस्था करावी लागेल आणि उत्पन्न वाढवता येईल. उत्पन्न मॅक्सिमम वाढवता येईल ते त्यानं वेगवेगळ्या माध्यमातून वाढवलंय. आता जास्त संख्या कसं ठेवायच्यात आणि कमी पगार देऊन सुद्धा सैनिक खुश राहायला पाहिजे, त्याच्या गरजा पूर्ण व्हायला पाहिजेत. त्याच्यासाठी त्यानं काय केलं, विशिष्ट व्यवस्था निर्माण त्यानं केली, विशिष्ट धोरणं आखली. त्याच्यामध्ये काय होतं की त्यानं मुख्य काम केलं ते म्हणजे बाजार नियंत्रण. का तर बघा, वायव्य भारतामध्ये सतत मंगोलांच्या हल्ल्याचा धोका असायचा. ठीक आहे, मंगोलांच्या हल्ल्याचा धोका असायचा. आधी चंगेज खान, त्याच्यानंतर इतर त्याचे वंशज वगैरे वगैरे वगैरे. तर त्याला काय गरज होती की त्याच्याकडे आर्थिक संसाधनं कमकुवत होती, कारण वायव्य भागावरच त्याचं राज्य होतं. ठीक आहे, समजा उत्तर भारत दिल्ली, युपीचा थोडा भाग, मध्य प्रदेशचा थोडा भाग, ठीक आहे, राजस्थानचा थोडा भाग, या भागाला सतत मंगोलांच्या हल्ल्याची भीती असायची. मग आता आपलं रक्षण कसं करायचं, तर मोठं सैन्य ठेवायचं, पण आपल्याकडे संसाधनं कमी आहेत. मग त्यासाठी पर्याय त्यांना काय शोधून काढला की त्याच्यामुळे त्यांना बाजारात वस्तूंचे दर नियंत्रित त्यांना केले. ठीक आहे, आणि याला बाजार दर नियंत्रणाचं धोरण म्हटलं गेलं. ठीक आहे, कशासाठी, तर कमी पैसा असेल तर सैनिकाला कमी पगार दिला तरी त्याच्या गरजा भागायला पाहिजेत, हा त्याचा उद्देश होता. मग बाजार नियंत्रणाचं धोरण, मग याच्या अंतर्गत त्यांना काय केलं, याच्या अंतर्गत त्यांना सर्व वस्तूंचे दर निश्चित केले. मॅक्झिमम रिटेल प्राइस त्यांना ठरवून दिली, MRP.
ठीक आहे, त्यानं काय केलं, प्रत्येक वस्तूची MRP स्वतः ठरवून दिली. ठीक आहे, याच्यावर कोणालाही विकता येणार नाही. त्यानं अन्नधान्य, कापड वगैरे, ठीक आहे, चैनीच्या वस्तू, घोडे वगैरे, गुलाम वगैरे यांचे वेगवेगळे बाजार विकसित केले. ठीक आहे, आता हे किती एरियामध्ये होतं, काय होतं हे सांगता येत नाही, पण ही व्यवस्था होती. ठीक आहे, तर याच्यामध्ये यांना वेगवेगळ्या प्रकारचे 3-4 प्रकारचे मार्केट त्यांना विकसित केले. या मार्केटमध्ये वस्तूंचा सतत पुरवठा सुद्धा होत राहावा. ठीक आहे, वस्तू उपलब्ध सुद्धा झाल्या पाहिजेत ना, नाही नुसतंच तुम्ही भाव ठरवून देणार आणि वस्तूंचा सतत पुरवठा होत नसेल तर मग काय. तर यांना काय केलं, सतत पुरवठा होत राहावा म्हणून खालचा भाग म्हणजे राजाच्या मालकीची जमीन, राजाच्या मालकीच्या जमिनीतनं आणि दोआब म्हणजे गंगा यमुना नदीचा दोआबचा प्रदेश आहे, तिथून जो कर त्याला मिळतोय तो त्याला काय केलं, धान्य स्वरूपात घ्यायला सुरुवात केली. म्हणजे हे धान्य डायरेक्टली तिकडे काय करता येईल, मार्केटमध्ये विकायला कामी येईल, जेणेकरून बाजारात दर नियंत्रित करता येतील. ठीक आहे, त्याच्यानंतर माल वाहतूक करणाऱ्या बंजारांवर त्यानं काय केलं, त्याच्यावर सुद्धा नियंत्रण त्यानं आणलं की जे लोक माल वाहतुकीचं कार्य करतायत त्यांच्यावर काय करायचं, कर लावायचा. हे सुद्धा काम त्यानं केलेलं होतं. पुढचा भाग म्हणजे बर्नी हा एक इतिहासकार होता. या बर्नी इतिहासकारानं काय सांगितलं की व्यापार, त्यांना जर व्यापारी एखादा कोणत्याही व्यापाऱ्यानं काय केलं, जर वजन व माप करताना गडबड केली तर त्याच्या अंगातून तितक्या वेटचं, म्हणजे समजा 1 किलो द्यायचं तर 50 ग्राम कमी दिलं तर त्याला शिक्षा काय की त्याच्या अंगातनं 50 ग्राम मांस काढून घ्यायचं. आता खरंच 50 येणार आहे की नाही आणि हे खरंच आहे की नाही माहीत नाही, पण या बर्नीनं असं सांगितलं की या प्रकारचं धोरण ते अवलंबत होते. ठीक आहे, तर तितकं मांस काढून घेतलं जायचं आणि ह्याला भयभीत होऊन, बरं ही शिक्षा काही फक्त व्यापाऱ्याला होती का नाही, त्याच्यावर लक्ष देणाऱ्या अधिकाऱ्याला सुद्धा ती शिक्षा होती की याचं एखादं काम आहे ना की ह्या मार्केटकडे लक्ष ठेवायचं, त्यानं जर ते केलं नाही तर त्याला सुद्धा ती सेम शिक्षा इथं व्हायची. आणि त्याला शहानाए मंडी, ठीक आहे, शहानाए मंडी हा जो अधिकारी होता तो दिवसात 10-20 वेळा जाऊन चेक करायचा. व्यापारी सुद्धा काय करायचा, बाबा 1 किलो घ्यायचं ना 1100 ग्राम घेऊन जा, काय प्रॉब्लेम नाही, मला व्यापारामध्ये फायदा नाही झाला तरी चालतो, पण अंगातलं मांस गेलं तर काय करू. ठीक आहे, सो त्या पद्धतीनं हे लोक काय करायचे, अशा प्रकारे वस्तू वगैरे द्यायचे. ठीक आहे, त्याच्याशिवाय म्हणजे ही भीती तर होतीच होती. ठीक आहे, हा चेक तर करायचाच करायचा, पण हा अलाउद्दीन खिलजी इतका शातीर होता, तो काय करायचा, एखाद्या मुलाला बोलवायचं, लहान मुलाला जो ओळखीचा नसेल वगैरे, आणि त्याला काय सांगायचं, जा बाजारातनं माझ्यासाठी इतकी वस्तू घेऊन ये. ठीक आहे, आणि कोणी काही त्याला सांगायचं नाही, तो गेला कुठल्याही दुकानावरून तो घेऊन येणार आणि तो चेक करणार त्याला घरी की त्यांना खरंच बरोबर दिलेलं आहे का नाही.
आणि जर ते आढळलं तर परत तो व्यापारी आणि तो अधिकारी तितकं तितकं मांस गायब, असं हे बर्नी या इतिहासकारानं सांगितलंय. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं बाजारावर तो आपलं नियंत्रण प्रस्थापित करायचा आणि प्रभावीपणे ते लागू करायचा. मात्र दिल्लीच्या बाहेर किती मोठ्या एरियावर ह्या गोष्टी प्रभावीपणे लागू होत्या याच्याबद्दल कुठलीही माहिती नाहीये. म्हणजे दिल्ली आणि त्याच्या आजूबाजूच्या एरियामध्येच हे लिमिटेड असेल असं आपल्याला इथं दिसू शकतं. ठीक आहे, या अलाउद्दीन खिलजीनं लष्करात सुद्धा काही सुधारणा केल्या. जसं आता समजा एक 50 सैनिक आहेत आणि 50 सैनिकांना 50 घोडे आहेत. उद्या 50 सैनिकांच्या दुसऱ्या एका ह्यांचं इन्स्पेक्शन आहे. ठीक आहे, मग हे सैनिक लोक काय करणार, सेटलमेंट, की आज तुझा घोडा मी घेऊन जातो, उद्या आमचा काही तू घेऊन जा. ठीक आहे, तर हे टाळण्यासाठी, डुप्लिकेशन टाळण्यासाठी त्यांना काय केलं, घोड्यांची ओळख पटवण्यासाठी की याचं इन्स्पेक्शन झालेलं आहे, डाग, जसं आपण याला करतो बघा मतदानाला, की आपल्या इथं अशी शाई लावतात ते की यांना मतदान केलेलं आहे, हा एकदा मतदान करून गेलाय. तसंच घोड्याला काय एक ठप्पा मारायचा, ज्याच्या अर्थी घोड्याला टेस्टिंग झालेलं आहे, काउंट झालेला आहे, तर उद्या नवीन यायला पाहिजे. तर डाग आणि सैनिक सुद्धा परत ओळखता यावे याच्यासाठी त्यांना चेहरा म्हणजे त्याच्या चेहऱ्याचं डिस्क्रिप्शन तिथं नोंद करून ठेवायचं. या पद्धतीनं त्या ह्या दोन पद्धतीनं अवलंब केला. ठीक आहे, वारंवार सरदारांचं बंड व्हायचं सुलतानाविरोधात, तर त्याच्याविरुद्ध त्याला काय केलं, ते बंड टाळण्यासाठी सरदारांना एकत्रित येण्यावर त्याने बंदी घातली होती. ठीक आहे, तर याच्यासाठी त्यांना विनापरवानगी सरदारांनी एकत्र यायचं नाही अशी एक त्यांना तंबी दिली, तसा आदेश दिला. सरदार घराण्यांमध्ये वैवाहिक संबंध सुद्धा येऊ द्यायचे नाहीत. ठीक आहे, त्यांच्यामध्ये संबंध आले की ते एकत्र येतील आणि आपल्या विरुद्ध बंड करतील. ठीक आहे, सरदारांनी एकत्र मद्यपान करायचं नाही, जुगार खेळायचं नाही. बघा म्हणजे सेम बलबनचं धोरण यांना पुढे कंटिन्यू केलेलं आहे. ठीक आहे, तर लग्न जमवू द्यायचं नाही, एकत्र येऊ द्यायचं नाही, मद्यपान करू द्यायचं नाही, ह्या जवळीक होतील अशी कुठलीही गोष्ट करू द्यायची नाही, हे धोरण त्याला अवलंबलं, जेणेकरून हे सरदार काय करणार की बाबा शासकाविरुद्ध, सुलतान विरुद्ध हे कटकारस्थानं करणार नाहीत, अशी व्यवस्था यानं याच्या माध्यमातून केली होती. जलालुद्दीन खिलजी आणि अलाउद्दीन खिलजी यांनी मुस्लिम उलेमांच्या राज्यकारभारापासून त्याला, हस्तक्षेपापासून त्याला दूर ठेवलं आणि या अलाउद्दीननं तर काय केलं, स्वतःलाच खलिफा घोषित करून टाकलं. म्हणजे याच्या अगोदर काय होतं की जो इराक, इराण जिथे कुठं असेल, इराकचा खलिफा मुस्लिमांचा जगातला सर्वात मोठा नेता, त्याला खलिफा म्हणून मान्यता होती. हा काय म्हटला, मीच खलिफा आहे आणि मी म्हणेल तो धर्म, मी म्हणेल ते बरोबर. ठीक आहे, इकडं कोणी हस्तक्षेप करायचा नाही. अलाउद्दीन नंतर कुतुबुद्दीन मुबारक शहा, शिहाबुद्दीन उमर आणि नसरुद्दीन खुसरू खान हे शासक झाले. पण हे काही नावं लक्षात ठेवली तरी ठीक आहे, काही खूप जास्त डिटेलमध्ये जायची गरज नाही. आणि याच्यानंतर तुघलक घराण्याचा इथं सत्ता सुरू झाली, खिलजी घराण्याची सत्ता संपुष्टात आली. या अलाउद्दीन खिलजीच्या काळामध्ये त्याला काय वास्तू निर्माण केल्या, तर एक होता सिरीचा किल्ला, दिल्लीमध्ये एक नवीन शहर त्यानं वसवलं होतं. ठीक आहे, एक नवीन किल्ला त्यानं बांधला होता. दिल्लीमध्ये 7 जुने शहर आहेत. ठीक आहे, असे 7 यांना सिरी वसवलं, कुणी शहाजहाबाद बसवलं पुढच्या शहाजहाच्या काळात, असे वेगवेगळे 7 शहरं तिकडं आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर हौजे खास 1000 खांबांचा एक महल आहे सिरीमध्येच आहे, आणि अलाई दरवाजा जे आपण एका फोटोमध्ये बघितलेला आहे. ठीक आहे, मेहरोलीमध्ये आहे जिथे आपल्याला दिसतं लोहस्तंभसुद्धा आपल्याला आहे. आणि हा याला कंपोजिट कल्चर किंवा संमिश्र संस्कृतीचा हा पहिला एक्झाम्पल आहे. ठीक आहे, संमिश्र संस्कृतीचा हा पहिला एक्झाम्पल आहे अलाई दरवाजा. खूप काही त्यामध्ये कलाकुसर वगैरे दिसत नाही, पण लाल आणि पांढऱ्या मार्बलचं मिक्सचर करून ते बनवलेलं आहे, इतकंच त्याचं वैशिष्ट्य आहे. त्याच्यानंतर आता यांना महसूल आकारण्याच्या वेगळ्या पद्धती त्यांना त्याच्या काळामध्ये होत्या. त्याच्यापैकी बघा खेत बटाई म्हणजे उभ्या पिकाचं निरीक्षण करून महसूल निश्चित करणे. बुवा चला इतकं इतकं पीक बघून तुला इतकं इतकं क्विंटल अंदाज तुला हे उत्पादन होणार आहे आणि त्याचं इतकं इतकं टॅक्स तू द्यायचं. लंकबटाई म्हणजे खळा होण्यापूर्वी तिथं महसूल निश्चित करणे. रासबटाई म्हणजे खळा झाल्यावर महसूल निश्चित करणे. नसक म्हणजे अंदाजाच्या आधारे महसूल, की बाबा आता या वर्षी तुला इतकं होणार आहे, पीक आलं का नाही आलं का, उगवलं का पेरलं का, काहीच नाही, अंदाज फक्त. आणि मुक्ताई म्हणजे मिश्र पद्धत. ठीक आहे, म्हणजे कोणतेही असं मिश्रण त्याच्यामध्ये व्हायचं. महसूल व्यवस्थेसंबंधी काही महत्त्वपूर्ण शब्द आहेत, याच्यावर प्रश्न 100% प्रिलिम्समध्ये येऊ शकतो. सोनदार म्हणजे मोहम्मद बिन तुगलकानं जे कर्ज वाटले होते, ठीक आहे, यालाच तकवी असं सुद्धा आपण म्हणू शकतो. ठीक आहे, वक्फ म्हणजे धार्मिक संस्थांना दान दिलेल्या जमिनी. मिल्कत इनाम किंवा मिल्क इनाम, इनाम म्हणून दिलेली जमीन. खालसा म्हणजे राजाच्या मालकीची जमीन, तिथून मिळणारा सगळा महसूल हा राजाची प्रायव्हेट उत्पन्न त्याचं असणार आहे. आणि खुत व मुकादम हे ग्राम प्रमुख किंवा महसूल प्रमुख त्या काळामध्ये असायचे. ठीक आहे, तर हे अलाउद्दीन खिलजी जो होता ना, तो या खुत मुकादमांचे सुद्धा रेकॉर्ड स्वतः चेक करायचा, इतकं जबरदस्त पकड त्याची त्याच्या प्रशासनावर होती. ठीक आहे, खिलजी काळातील काही महत्त्वाचे शब्द, खालसा आपण बघितलंय. ठीक आहे, सराई म्हणजे काय, तर अदल हा कपड्यांचा बाजार होता. ठीक आहे, दिवाने बाजार म्हणजे नियंत्रक, बाजाराचा नियंत्रक हा थेट सुलतानाला जबाबदार होता, कारण याच्यावर नियंत्रण ठेवल्याशिवाय त्याला मोठं सैन्य मेंटेन करता येणार नाही. ठीक आहे, त्यामुळे थेट सुलतानाला त्याचं नियंत्रण होतं. ठीक आहे, त्यानंतर दिवाने रियासत असा शब्द आहे बरं का, दिवाने रियासत बाजार नियंत्रक होता. शहाणा म्हणजे वेगवेगळ्या बाजारांचा हा प्रमुख, ठीक आहे. शहाणा ए मंडी म्हणजे याच्या खालचा अधिकारी जो सर्वसाधारण बाजारांना नियंत्रण करायचा, जसं PI असतो एका पोलीस स्टेशनला, त्याच्या अंतर्गत 5-7 PSI असतात, ठीक आहे, तसं हा समजायचं PSI. मुनियन किंवा बरीद हे बातमीदार किंवा गुप्तहेर वगैरे या काळामध्ये असावेत. धन्यवाद.